अन्यायग्रस्त शेतकरी आणि भूमिपुत्रांचे क्लेरिजेस एस ई झेड कंपनीविरोधात खालापूर तहसील कार्यालयासमोर आंदोलन. खालापूर तालुक्यातील सारंग येथील शेतकरी आणि भूमिपुत्रांच्या जमिनी कवडीमोल भावात खरेदी करून या जमिनीवर उभ्या राहणाऱ्या प्रकल्पात शेतकऱ्यांना डावलण्यात आल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत. या प्रकल्पात कुवतीनुसार नोकरी आणि व्यवसाय द्यावा, तसेच खोकर तलावातील अतिक्रमण काढून गावची शासकीय जमीन परत करावी या मागण्यांसाठी ग्रामस्थांनी सारंग शेतकरी ग्रामस्थ बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून कामगार नेत्या श्रुती म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे.
हम सब हम सब हम सब हम सब शेतकऱ्याच्या एकजुटीचा, शेतकऱ्याच्या एकजुटीचा, शेतकऱ्याच्या एकजुटीचा. अरे आमच्या मागण्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या हक्काच्या, अरे आमच्या आमच्या जमिनी परत करा. हक्क द्या, हक्क द्या. अरे हक्क द्या, हक्क द्या. अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे न्याय द्या.
या आंदोलनात शेतकरी, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. ग्रामस्थांना न्याय देण्यासाठी आणि हे आंदोलन थांबवण्यासाठी प्रशासन आणि कंपनी नेमकी काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
जो अ, जमिनी आमच्या घेतलेल्या आहेत कंपनीने, त्या कंपनीचा जो आता काही जो काम होतो आहे तो काम आमच्या सोसायटीवर कडे म्हणून द्यावी, पहिली मागणी. दुसरी मागणी, जो त्यांनी तो स्मशानभूमीचा हे केलेला आहे अ, बंदिस्त, तो त्यांनी बंदिस्त तोडावं. तिसरी मागणी आहे तिसरी मागणी आहे का तलावामध्ये त्यांनी जो अतिक्रमण केलेलं आहे तो त्याने अतिक्रमण हटवावा. चौथी मागणी आहे, गुरुचरण आमची जी हडप केलेली आहे ती गुरुचरण आम्हाला परत द्यावी गाववाल्यांना. या आमच्या चार मागण्या आहेत.
परंतु त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये आदरणीय दिबा पाटील साहेब, श्याम म्हात्रे साहेब यांनी जो काही आदर्श आपल्याला या ठिकाणी घालून दिलेला आहे की ज्या ठिकाणी शेतकरीची जमीन जाते तो त्या ठिकाणी त्याच्या भविष्यातील पुढच्या पिढीच्या घासापासून मुक्त होत असतो आणि त्यांच्या पिढीला, त्यांना मूळ शेतकऱ्यांना रोजगार मिळावा, त्यांना हाताला काम मिळावं आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा. आणि मोबदला या विषयावर मी आता बोलणार नाही, परंतु त्यांना आता चाललेला प्रत्यक्ष सहभाग कामामध्ये असावा. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये त्यांची जी बोलणी चालू होती त्यामध्ये एक समिती स्थापन झाली शेतकऱ्यांची आणि त्या शेतकरी समितीला ते संपूर्ण काम देण्यात येईल असं खोटं आश्वासन या कंपनीने त्या काळामध्ये दिलं. आणि आज त्याची पूर्तता करत असताना अनेक गोष्टींना टाळाटाळ करताना कंपनी दिसते.
यावेळी उत्तम भुईर, नाना म्हात्रे, अनिल पिंगळे, देविदास सोगे, जयदास मुसळे, ज्ञानेश्वर पवार, निखिल पाटील, गोरख रसाळ, रणधीर पाटील, जनार्दन दिसले, पंढरीनाथ दरेकर, अरुणा दिसले, जनाबाई मुसले, वैशाली जमदाडे, अपर्णा जमदाडे, ज्योती गरुडे, दर्शना सोगे यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.